शहादा तालुक्यातील मंदाणे गावाजवळ Rahatyavad daharan सन 1985 साली मंजूर केले गेले. त्यामुळे परिसरातील शेतीला लागणारे पाणी व पिण्याच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी संपणार होती. हे काम पूर्ण करण्याच्या आश्वासनावर 1985 पासून आज पावेतो अनेक आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी निवडून आलेत. मात्र धरणाचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. निवडून आलेल्या नेत्यांना कायदे समजत नाहीत व अधिकारी वर्ग त्याचाच गैरफायदा घेऊन स्वतःच्या स्वार्थापोटी निरनिराळ्या क्युरी काढून धरणाची फाईल लाल फितीत बंद करून ठेवल्याचा आरोप परिसरातील जनता करीत आहे. या धरणाखाली 6 गावांच्या जमिनी गेल्या आहेत. आज या परिसरात शेतीसाठी तर पाणी उपलब्ध नाहीच, परंतु पिण्याच्या पाण्याची सुद्धा तीव्र टंचाई भासत आहे. याबद्दल ॲडव्होकेट अशोक पाटील यांनी NDTला दिलेली बोलकी मुलाखत.
ॲडव्होकेट अशोक पाटील, मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. आमच्या गावाच्या पूर्व भागाला Rahatyavad daharan 1985पासून प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतरसुद्धा आज तागायत 33 वर्षे होऊन गेले तरी धरण पूर्ण झालेलं नाही आहे. फक्त फक्त अधिकाऱ्यांच्या उदासीनतामुळे या धरणाचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. अधिकारी लोक प्रत्येक वेळेला कुठल्या तरी कारणाने वास्तविक सर्व गोष्टी मंजूर असताना, कायदेशीर बाबी पूर्ण असतानासुद्धा छोट्या छोट्या किरकोळ गोष्टीवरून कुठंतरी त्यांचा ते संघर्ष सुरू होतो आणि आजपर्यंत त्यांनी 33 वर्षे या धरणाला घातल्यामुळे आज आमचं करोडो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि आज जवळजवळ 6 गावांचा पूर्ण लॉस झालेला आहे. आणि आज जर हे धरण पूर्ण झालेलं असतं तर आज आम्हाला या दुष्काळाला तोंड द्यावं लागलं नसतं. आणि पाण्याचा कुठलाही स्रोत नसल्यामुळे आज प्यायचे सुद्धा पाण्याचे वांदे झाले आहेत. वास्तविक या धरणामध्ये आम्ही एवढा संघर्ष केलेला आहे की जवळजवळ 1985-86मध्ये अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना या धरणाला आम्ही प्रशासकीय मंजुरी 46 लाख रुपये मिळवली. वास्तविक त्याच वेळेला हे धरण पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु पर्यावरणाचा प्रश्न आल्यामुळे ते धरण पुढे होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या कायदेशीर बाजू ज्याही होत्या त्या पूर्ण केल्या. त्याच्यानंतर 1999मध्ये परत त्याला नवीन मंजुरी मिळवली. त्यावेळेला 2 कोटी रुपये याला परत मंजुरी मिळाली आणि ते कामही सुरू झालं. काम व्यवस्थित चालू असतानासुद्धा काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या धरणाचा परत राजकारण केलं आणि त्याच्यामध्ये आमचं धरण परत मागे पडलं. आणि त्याच्यात आणखी अधिकाऱ्यांची उदासीनता, ज्या काही जमिनी अतिक्रमणित होत्या त्यांना अतिक्रमणधारकांना न बाजूला केल्यामुळे त्यांनी परत अडवणूक केली आणि त्या धरणाचा कायम संघर्ष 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 या परिस्थितीत संघर्षमय धरण करून टाकलं. आणि आजसुद्धा नवीन आम्ही परत 15-16मध्ये परत नवीन त्याला मंजुरी मिळवली. त्याची जवळजवळ 8.5 कोटी नवीन सुप्रमाला मान्यता मिळाल्यानंतर धोरण सुरळीत पार काम चालू झालं. परंतु पुढे त्याला मर्यादा दिल्यामुळे त्यानंतरची जी मंजुरी द्यायला पाहिजे होती त्वरित, वास्तविक एक महिन्याचं काम नसते या गोष्टीला, तरीसुद्धा त्यांनी आजपर्यंत 1.5 वर्ष होऊन गेला तरी नवीन मान्यता न दिल्यामुळे ते काम आजहीसुद्धा अपूर्ण आहे. वास्तविक आमचे आमदार पहिल्याने जी सुरुवातीला KC Padvi यांनी मदत केली, नंतर थोडे पद्माकरांनी केली, त्याच्यानंतर उदयसिंग कोचरू यांनी बी केली, पण तरीसुद्धा वरती अधिकारी वर्ग ऐकायला तयार नाही. आणि या निव्वळ एक अधिकाऱ्यांमुळे आज आमचं 33 वर्षापासून धरण पूर्ण पेंडिंग आहे. आणि आज आम्हाला जे काही हाल भोगावे लागत आहेत शेतकऱ्यांना व इतर सर्व गोष्टी आमच्या त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे शेतीला पाणी नाही आहे, प्यायला पाणी नाही आहे. अशामध्ये एवढं शासनाचा पैसा टाकूनसुद्धा काही उपयोग झाला नाही. तर याच्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो हो. आणि अधिकाऱ्यांनी याच्यापुढे हे न केल्यास आम्ही आमरण उपोषणाचे किंवा मोर्चा वगैरे आमचं पुढचं जे काही राहील लोकशाही पद्धती जे काही आपलं हत्यार आहे ते आम्ही ते चालवल्याशिवाय त्यांच्यावर सोडणार नाही.
NDTसाठी सलाउद्दीन लोहार, शहादा.